ताराबाई पार्कातील प्रकाश चौधरी या बेकरी व्यावसायिकाचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करत 50 हजाराची खंडणी मागितली होती. ही घटना 22 एप्रिलला उघडकीस आली. या प्रकरणी प्रकाश चौधरी यांच्या फिर्यादीनंतर शाहूपुरी पोलिसांनी 24 तासात ओंकार झुंजारे, विशाल जगताप, स्वरूप लिमकर यांना अटक केली आहे. Kolhapur आतील सासने मैदान इथं प्रकाश चौधरी यांची जोधपुरी मिष्टान नावाची बेकरी आहे. त्यांच्या बेकरीत ओंकार झुंजारे हा साहित्य देण्याचं काम करतो. 22 एप्रिलला रात्री 11:30च्या सुमारास ओंकार झुंजारेनं प्रकाश चौधरी यांना फोन करून मला भूक लागली आहे, घरातून खाली या आणि काहीतरी खायला द्या असं म्हणून प्रकाश चौधरी यांना बोलावून घेतलं. त्यावेळी ओंकार झुंजारे हा त्याच्या दोन मित्रांसह चारचाकी वाहनात बसला होता. दरम्यान ओंकार झुंजारे यानं प्रकाश चौधरी यांना जबरदस्तीनं गाडीत खेचून बेदम मारहाण केली. तसंच त्या चारचाकीतून मार्केट यार्ड इथल्या पाण्याच्या टाकीजवळ नेलं. प्रकाश चौधरी यांना वाहनातून बाहेर काढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. 50 हजाराची खंडणी दे, नाही तर तुला सोडणार नाही असं म्हणून धमकावलं. आपल्याकडे पैसे नाहीत असं चौधरी यांनी सांगताच कुकरीसारख्या हत्यारानं धमकावत तिघांनी चौधरी यांना पुन्हा मारहाण केली. पोलिसात गेला तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देखील दिली. दरम्यान प्रकाश चौधरी यांचे भाऊ तक्रार देण्यासाठी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गेल्याचं समजताच या तिघांनी चौधरी यांना सासने ग्राउंडवर आणून सोडलं आणि ते पळून गेले. या प्रकरणी प्रकाश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक अंकुश कारंडे, आकाश जाधव, हवालदार सुशील गायकवाड, अमोल पाटील, सनीराज पाटील, रवी आंबेकर, महेश पाटील, विकास चौगुले, बाबा ढाकणे यांनी संशयितांचा शोध घेऊन त्यांना 24 तासात अटक केली. ओंकार झुंजारे, विलास जगताप आणि स्वरूप लिमकर अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून एक मर्सिडीज कार, कुकरी जप्त केली आहे.